ब्लॅक जेम स्टोन क्रशर वाद पुन्हा उफाळला. वाई महसूल व पोलीस अधिकाऱ्यांच्या चुकीच्या ब्रिफिंगमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे, गावकऱ्यांचा आरोप. मागील एक वर्षापासून सातारा जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला ब्लॅक जेम स्टोन क्रशर वाद पुन्हा एकदा पेटला आहे. मावळते जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जाता जाता आपल्या अधिकारांचा शक्य तितका गैरवापर करत तीन गावातील ग्रामस्थांच्या विरोधात निकाल दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. क्रशर हा कायदेशीर असल्याबाबतचा निकाल देण्यात आला आहे. त्याचबरोबर क्रशरकडे जाणारा रस्तासुद्धा क्रशर मालक यांना वापरता येऊ शकतो, यासाठी वाई महसूलमधील सर्वच अधिकाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. ज्याला महसूल अधिकारी रस्ता म्हणत आहेत तो रस्ता नसून तो शासकीय अधिग्रहण आहे. या अधिग्रहण क्षेत्रात नव्याने सातबारा वाईच्या तहसील यांच्या कृपेने तयार करण्यात आला आहे, ज्यावर पाचगणी पाणीपुरवठा योजना असा उल्लेख करण्यात आला आहे व त्यानंतर याचा आधार घेऊन संबंधित शेतकऱ्यांचा दावा खोटा ठरवण्याचे काम प्रशासनाने केले आहे. वास्तविक परिस्थितीनुसार हा सातबारा पाचगणी पाणीपुरवठा योजना यांच्या नावे आहे. त्यामुळे सदर अधिग्रहण केलेल्या क्षेत्रामधून जाण्या येण्यासाठीची परवानगी ही पाचगणी पाणीपुरवठा योजना यांनी देणे आवश्यक होतं. मात्र पाणीपुरवठा विभागाने या ठिकाणाहून जाण्यासाठी कोणालाही लेखी परवानगी देण्यात आलेली नाही, असा पत्रव्यवहार कायदेशीर पत्रव्यवहार ग्रामपंचायत कुसगाव, एकसर आणि विहाळी यांच्यासोबत याआधी केलेला आहे व सदर अधिग्रहण क्षेत्रातून वाहतुकीसाठी पोलीस संरक्षण मिळावे अशी कोणतीही मागणी या विभागाने केलेली नाही. तरीसुद्धा क्रशर मालकाला अभय देण्याचा सर्वतो प्रयत्न महसूल व पोलीस प्रशासन करीत आहे. रस्ता खुला करून द्यावा, मात्र अधिग्रहण केलेल्या क्षेत्रापासून क्रशरपर्यंत जाणारा जो मार्ग आहे ते कुसगावमधील लोकांनी खाजगी क्षेत्र आहे, ज्याचा गट क्रमांक 670 असा आहे, ज्यामध्ये एकूण 14 शेतकरी आहेत. क्रशर मालक यांनी 2022 साली या गटातील फक्त एका शेतकऱ्याबरोबर जाण्या येण्यासाठी नोटरी ॲग्रीमेंट केले होते, ज्याची वैधता 6 महिने इतकी होती. मात्र सदर क्षेत्र हे सामायिक क्षेत्र असून याची खातीफोड झालेली नाही. त्यामुळे या गटातील सर्व शेतकऱ्यांची परवानगी असणं गरजेचे असताना सुद्धा ती परवानगी घेण्यात आली नव्हती. आता या गटातील सर्व 14 शेतकरी यांनी क्रशर मालक यांना सदर क्षेत्राची वहिवाट करू नये यासाठी विरोध दर्शवला आहे. मात्र क्रशर मालक महसूल व पोलीस प्रशासन यांच्या मदतीने बेकायदेशीर पद्धतीने जेसीबीच्या साहाय्याने त्या ठिकाणी रस्ता करत आहे. शेतकऱ्यांनी अनेक वेळा कायदेशीर पद्धतीला विरोध करत तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र क्रशर मालक व त्यांचे सहकारी यांच्या विरोधात कोणीही ठोस कारवाई अद्यापही पोलिसांनी केली नाही. शेतकऱ्यांनी तक्रार दाखल केल्यास क्रशर मालक यांच्या विरुद्ध साधी NC दाखल करण्यात येते, मात्र क्रशर मालक यांनी तक्रार दाखल केल्यास शेतकऱ्यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात येते असा आरोप शेतकऱ्यांनी केला. क्रशर मालक यांना मोठ्या प्रमाणात अभय देण्याचे काम पोलीस प्रशासन व महसूल प्रशासन यांच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे सर्व गोष्टींना कंटाळून आज या तीन गावातील शेकडो ग्रामस्थांनी त्या ठिकाणी जाऊन गट क्रमांक 670मध्ये परिसरातील दगडांच्या सहाय्याने रस्ता बंद केला व त्या ठिकाणी गुरांचा गोठा उभारला. अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांना खाजगी जमिनीमध्ये क्रशर माफिया पोलीस आणि महसूल यांच्या माध्यमातून बळाचा वापर करून शेतकऱ्यांना त्रास देत असेल तर जिल्ह्याचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होत आहे, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.